मित्रांनो, आजचा प्रश्न आहे गोचीड तापावरती काही उपाय आहे का घरगुती? तर इथे मी दहा उपाय देत आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये काही मराठी टायपिंग मिस्टेक्स आहेत, तेवढ्या कन्सिडर करून घ्या, मी तोंडाने बोलतोच. पहिलं घेऊया, आराम करा. आता याच्यामध्ये पुरेशी झोप आणि शारीरिक श्रम टाळा. आराम करा, तुम्ही जास्त कामं करू नका. पुढचं घेऊया, अंगावर थंडावा, म्हणजे भिजवलेला कपडा थंड पाण्यात आणि त्यावर लिंबाचा रस लावा किंवा थंड थंड कॉम्प्रेस करा. थंडावा असली पाहिजे बॉडीला. नियमित पाणी प्या, पाणी भरपूर प्या मित्रांनो, लिंबूचं पाणी प्या, नारळ पाणी प्या, लिक्विड जाऊ द्या पोटामध्ये, त्याच्याने हायड्रेशन राहील. पुढचं घेऊया हळदीचं दूध. गरम हळदीचं दूध तुम्ही घेऊ शकतात, हे तर सर्वांकडे सर्वांना माहिती आहे, कारण ह हळद ही अँटीबायोटिक असते. पुढचं घेऊया मेथीचा चहा. मेथीच्या दाण्यांचे गरम पाण्यात काढा तयार करा आणि दिवसातून दोन तीन वेळा प्या. जास्त पिऊ नका, दोन तीन वेळाच करा, थोडीशी मेथी टाका. नीम पाण्याची अंघोळ. आता नीमचं ऑइल मिळतं, ते घ्यायचं आणि ते पाण्यात टाकून त्याच्याने आंघोळ करायची, तर ते जंतुनाशक असतात. पुढचं घेऊया लवंग तेल. लवंग तेल तुम्ही कपाळावर लावा किंवा शीतल गुणधर्म असतात त्याच्यामध्ये, जे थंडावा देऊ शकतील. पुढचं घेऊया नऊ नंबरचं तुळशीच्या पानांचे काढे. हे तर घरगुती सर्वांना माहिती आहे. काढा घ्या दोन तीन वेळा, पण जास्त अतिरेक करू नका, ते हीट वाढते त्याच्याने. पुढचं दहा नंबरचा आहार. आहार अतिशय लिक्विड डाएट असू द्या, भरपूर पाण्या पाणीयुक्त घ्या. मित्रांनो, आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.